नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत P D F. P D F म्हणजे प्रमोटरचा पी, त्यानंतर एफ आय एचा एफ आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर म्हणजेच डी आय एचा डी म्हणजेच पी डी एफ. हे जे तीन प्लेयर असतात ना, या तिघांकडे कंपनीबद्दल सगळ्यात जास्त इन्फॉर्मेशन असते आणि सगळ्यात कमी इन्फॉर्मेशन असते ती पब्लिककडे असते. आपण पहिल्या व्हिडिओमध्ये काय बघितलं तर प्रमोटरने आपल्याच कंपनीचे शेअर्स खरेदी केले आणि आता या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत, प्रमोटर, एफ आय आणि डी आय तिघांनी शेअर्स विकले आणि ते शेअर्स ना प्रमोटरने घेतले, ना डी आयने घेतले, ना एफ आयने घेतले, तर ते कोणी घेतले? पब्लिकने. अशा कंपन्या पाहिजे तर तुम्ही स्टडी करू शकता आणि या कंपन्यांची लिस्ट मी तुमच्यासमोर आज ठेवणार आहे. हा व्हिडिओ पूर्णपणे स्टडी पर्पजसाठी असणार आहे. तर सुरुवात करूया व्हिडिओला. तर आपली पहिली कंपनी आहे सुला वाईन. सुला वाईन या कंपनीचं मार्केट कॅपिटल हे दोन हजार दोनशे अठ्ठावीस करोड इतकं पाहायला मिळते. ही एक स्मॉल टाईपची कंपनी आपल्याला पाहायला मिळते आणि ही कंपनी भारतातील सर्वात मोठी वाईन म्हणजेच द्राक्षापासून वाईन बनवणारी आणि विकणारी कंपनी आहे. कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरकडे मार्च महिन्यामध्ये किती होता? चोवीस पॉईंट सहासष्ट टक्के आणि आता किती आहे? चोवीस पॉईंट पस्तीस टक्के. म्हणजे इथं प्रमोटरने आपला स्टेक विकलेला आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर फॉरेन इन्व्हेस्टर किती होते? सात पॉईंट सत्त्याण्णव टक्के आणि ते आता किती आहेत? सहा पॉईंट अडुसष्ट टक्के. त्यानंतर डोमेस्टिक इन्व्हेस्टरचा हिस्सा किती होता? अठरा पॉईंट सव्वीस टक्के आणि आता किती आहे? अठरा पॉईंट पंचवीस टक्के. आपण जर पाहिलं तर promoter minus, foreign investor minus, त्यानंतर डोमेस्टिक इन्व्हेस्टर मायनस. आता तुम्हाला समजलं असेल, प्रमोटर घेत नाही, फॉरेन इन्व्हेस्टर घेत नाही, डोमेस्टिक इन्व्हेस्टर घेत नाही, म्हणजेच ह्या तिघांनी पण शेअर्स विकले आणि घेत आहे कोण? पब्लिक. पब्लिककडे किती होता? एकोणपन्नास पॉईंट अकरा टक्के. आता तो हिस्सा वाढून किती झाला आहे? पन्नास पॉईंट एकाहत्तर टक्के. म्हणजे मोठ्या प्लेअरने काय केलं, त्यांचे शेअर्स विकले आणि खरेदी करणारं कोण आहे? तर पब्लिक. असंच बघायला मिळतंय. तुम्ही सुद्धा अशा कंपन्यांचा स्टडी करू शकता. त्यानंतर बघणार आहोत P F C. Power finance कॉर्पोरेशनमध्ये जर आपण बघितलं तर या कंपनीचं मार्केट कॅपिटल हे एक लाख छत्तीस हजार तीस करोड इतकं पाहायला मिळते. म्हणजे एक लार्ज कॅटेगरीमधली आपल्याला कंपनी बघायला मिळते आणि ही एक N B F C finance company आपल्याला पाहायला मिळते. या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरकडे मागच्या क्वार्टरमध्ये किती होता? पंचावन्न पॉईंट नव्याण्णव आणि या क्वार्टरमध्ये सुद्धा किती आहे? पंचावन्न पॉईंट नव्याण्णव टक्के. म्हणजे इथं प्रमोटरने विकला नाही, परंतु एफ आय बघा अठरा पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के. आता किती आहे त्यांचा स्टेक? अठरा पॉईंट सहासष्ट टक्के. त्यानंतर डोमेस्टिक इन्व्हेस्टर सोळा पॉईंट सतरा टक्के आणि या क्वार्टरमध्ये सोळा पॉईंट अकरा टक्के. आणि घेणारं कोणी? पब्लिक. पब्लिकने इथे खरेदी केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. पब्लिकचा आधी स्टेक होता आठ पॉईंट सत्त्याण्णव टक्के, तो वाढून नऊ पॉईंट एकवीस टक्के झाला आहे. म्हणजे फॉरेन इन्व्हेस्टरने विकले, डोमेस्टिक इन्व्हेस्टरने विकले, पण प्रमोटरने नाही घेतले. घेतले कोणी? पब्लिक. पाहिजे तर तुम्ही सुद्धा या कंपनीचा स्टडी करू शकता. त्यानंतर बघणार आहोत अमर राजा बॅटरीज. अमर राजा बॅटरीज या कंपनीचं नाव बदलून आता अमर राजा एनर्जी अँड मोबिलिटी लिमिटेड असं झालं आहे. या कंपनीचं मार्केट कॅपिटल अठरा हजार दोनशे पंच्याऐंशी करोड इतकं पाहायला मिळते. म्हणजे एक मिड कॅप साईजची कंपनी आपल्याला पाहायला मिळते आणि नावावरून समजतेच ही कंपनी बॅटरीजमध्ये काम करताना आपल्याला पाहायला मिळते. या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला, प्रमोटरचा स्टेक किती आहे? बत्तीस पॉईंट शहाऐंशी टक्के. मागचा किती होता? बत्तीस पॉईंट शहाऐंशी टक्के, म्हणजे इथं नो चेंज. त्यानंतर एफ आय आय किती होते? वीस पॉईंट एकाहत्तर. या क्वार्टरमध्ये किती झाले? एकोणीस पॉईंट एकोणचाळीस, म्हणजे इथं एफ आय आयने हिस्सा कमी केला. त्यानंतर डोमेस्टिक इन्व्हेस्टर किती होते? चौदा पॉईंट एकोणसाठ टक्के. आता किती झाले? चौदा टक्के, म्हणजे डी आयने सुद्धा माल विकला. त्यानंतर हा माल प्रमोटरने नाही घेतला, प्रमोटरची होल्डिंग सेम आहे, पण हा घेतला कोणी? पब्लिकने. पब्लिक किती होतं मार्च क्वार्टरला? एकतीस पॉईंट शहाऐंशी, ते वाढून किती झालं? तेहतीस पॉईंट शहात्तर. त्यानंतर बघणार आहोत कॅनफिन होम. कॅनफिन होम या कंपनीचं मार्केट कॅपिटल दहा हजार पाचशे पंधरा करोड इतकं पाहायला मिळते. म्हणजे ही सुद्धा एक मिड कॅप साईजची कंपनी आपल्याला पाहायला मिळते आणि ही कंपनी हाऊसिंग फायनान्समध्ये काम करताना आपल्याला पाहायला मिळते. या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरकडे मार्च क्वार्टरमध्ये किती हिस्सा होता? एकोणतीस पॉईंट नव्याण्णव टक्के. जून क्वार्टरमध्ये किती आहे? एकोणतीस पॉईंट नव्याण्णव, म्हणजे इथं नो चेंज. फॉरेन इन्व्हेस्टर किती होते? बारा पॉईंट चौदा मार्च क्वार्टरला, आता किती आहे? बारा पॉईंट दहा टक्के, म्हणजे इथं एफ आय एसने माल विकला. त्यानंतर डोमेस्टिक इन्व्हेस्टर किती आहेत? चोवीस पॉईंट सहासष्ट टक्के. त्यांनी आपला स्टेक कमी करून किती केला? चोवीस पॉईंट त्रेपन्न टक्के. आणि या दोघांनी माल विकलेला Promoter ने नाही घेतला, घेतला कोणी? पब्लिकने. पब्लिकची होल्डिंग किती होती? तेहतीस पॉईंट वीस टक्के. आता ती झाली किती? तेहतीस पॉईंट सदोतीस टक्के. म्हणजे पब्लिकने आपला स्टेक वाढवल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर पुढे बघणार आहोत is my trip. Is my trip या कंपनीचं मार्केट कॅपिटल दोन हजार नऊशे साठ करोड इतकं पाहायला मिळते. म्हणजे ही एक स्मॉल कॅप कॅटेगरीमधली आपल्याला कंपनी पाहायला मिळते. आणि आपल्याला माहीतच आहे की ही कंपनी प्रवासाशी संबंधित विविध सेवा पुरवते. त्यांचा जो इज माय ट्रिपचा जो ब्रँड आहे त्या ब्रँडमार्फत end to end travel solutions करताना आपल्याला पाहायला मिळते. या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरचा मार्च क्वार्टरचा किती होता स्टेक? अठ्ठेचाळीस पॉईंट सत्त्याण्णव. आता तो जून क्वार्टरमध्ये किती झाला? सत्तेचाळीस पॉईंट बहात्तर. त्यानंतर फॉरेन इन्व्हेस्टरकडे मार्च क्वार्टरमध्ये तीन पॉईंट तीन पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के इतका स्टेक होता. तो जून क्वार्टरमध्ये किती झाला? दोन पॉईंट एकोणसाठ टक्के. त्यानंतर डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे दोन पॉईंट नव्वद टक्के इतका स्टेक होता. आता तो दोन पॉईंट सत्तेचाळीस टक्के इतका पाहायला मिळतोय. आणि या तिघांनी सुद्धा शेअर्स विकले आणि घेणारं कोण आहे? पब्लिक. पब्लिकचा स्टेक किती होता? चव्वेचाळीस पॉईंट सदतीस. आता पब्लिकने किती खरेदी केला? सत्तेचाळीस पॉईंट बावीस. म्हणजे तिघांनी सुद्धा शेअर्स पब्लिकलाच विकल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर बघणार आहोत रिलॅक्सो. रिलॅक्सो फुटवेअर या कंपनीचं मार्केट कॅपिटल अकरा हजार करोड इतकं पाहायला मिळते. म्हणजे ही एक मिड कॅप साईजची कंपनी आपल्याला दिसून येते. रिलॅक्सो फुटवेअर ही कंपनी फुटवेअर मॅन्युफॅक्चरिंग करते आणि यामध्ये आपल्याला त्यांचे ब्रँड्स बघायला मिळतात. रिलॅक्सो, स्पार्क्स यासारखे ब्रँड्स आपल्याला कंपनीचे पाहायला मिळतात. या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण बघितला तर प्रमोटरकडे मागच्या क्वार्टरमध्ये किती होता? एकाहत्तर पॉईंट सत्तावीस. या क्वार्टरमध्ये सुद्धा एकाहत्तर पॉईंट सत्तावीस. पण एफ आयने काय केलं? तीन पॉईंट झिरो सात टक्क्यांवरून दोन पॉईंट पंच्याऐंशी टक्के इतका स्टेक आपला केल्याचं पाहायला मिळते. त्यानंतर डोमेस्टिक इन्व्हेस्टरने सुद्धा दहा पॉईंट पंचावन्नवरून नऊ पॉईंट पंच्याण्णव इतका स्टेक आपल्याला केल्याचं पाहायला मिळते. आणि या दोघांनी शेअर्स विकले आणि घेतले कोणी? पब्लिकने. पब्लिक किती होतं? पंधरा पॉईंट तेरा. आता पब्लिक झालं किती? पंधरा पॉईंट त्र्याण्णव. प्रमोटरमध्ये कुठलाही चेंजेस नाही, परंतु या दोघांनी विकलेले शेअर्स घेत आहे कोण? पब्लिक. त्यानंतर बघणार आहोत ड्रीम फॉक्स. ही कंपनी एअरपोर्ट रिलेटेड जे सर्व्हिसेस आहेत त्या प्रोव्हाइड करायचं काम करते. या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरकडे पासष्ट पॉईंट बहात्तर टक्के इतका स्टेक होता. जून क्वार्टरमध्ये सुद्धा तितकाच स्टेक आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर फॉरेन इन्व्हेस्टरकडे झिरो पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के इतका स्टेक होता. तो आता झिरो पॉईंट सहासष्ट टक्के जून क्वार्टरमध्ये झाले झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे तीन पॉईंट एकोणपन्नास टक्के इतका स्टेक होता. तो जून क्वार्टरमध्ये तीन पॉईंट झिरो नऊ टक्के इतका झाला आहे. आणि या दोघांनी पण शेअर्स विकले, घेतलेत कोणी? पब्लिक. पब्लिक किती होतं मार्च क्वार्टरमध्ये? एकोणतीस पॉईंट एक्क्याऐंशी आणि जूनमध्ये झालं किती? तीस पॉईंट त्रेपन्न टक्के. इथं प्रमोटरमध्ये कुठलाही चेंजेस आपल्याला दिसत नाही, पण एफ आय आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर विकतात, ते घेणारं कोण आहे? पब्लिक. त्यानंतर बघणार आहोत युनिपार्ट्स इंडिया. युनिपार्ट्स इंडिया या कंपनीचं मार्केट कॅपिटल एक हजार आठशे एकोणनव्वद करोड इतकं पाहायला मिळते आणि ही कंपनी प्रोव्हाइड करते इंजिनिअरिंग सिस्टीम्स आणि सोल्युशन्स. त्यानंतर ॲग्रिकल्चर मशिनरीमध्ये आणि कन्स्ट्रक्शन इक्विपमेंटमध्ये काम करताना आपल्याला ही कंपनी पाहायला मिळते. या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरकडे पासष्ट पॉईंट सहासष्ट टक्के स्टेक होता मार्च क्वार्टरमध्ये. जून क्वार्टरमध्ये ॲज it is आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु एफ आय ने काय केलं? मार्च क्वार्टरमधला आपला दोन पॉईंट अठरा टक्केचा जो स्टेक होता तो एक पॉईंट त्र्याऐंशी टक्के स्टेक इतका जून क्वार्टरमध्ये केल्याचं पाहायला मिळते. त्यानंतर डी आय एस किती होते? सहा पॉईंट एकोणतीस टक्के. आता किती आहेत? पाच पॉईंट पंच्याण्णव टक्के. आणि पब्लिक किती होतं? पंचवीस पॉईंट पंच्याहत्तर टक्के. आता पब्लिक वाढून किती झालं? सव्वीस पॉईंट त्रेचाळीस टक्के. म्हणजे या दोघांनी विकलेला माल घेतलाय तो पब्लिकने. इथं सुद्धा आपल्याला प्रमोटर नो चेंज असं पाहायला मिळते. त्यानंतर बघणार आहोत S W solar. S W solar या कंपनीचं मार्केट कॅपिटल जर आपण बघितलं तर ते पाच हजार सातशे बेचाळीस करोड इतकं पाहायला मिळते. म्हणजे ही एक मिडकॅप साईजची कंपनी आपल्याला दिसून येते आणि नावावरूनच समजतं की ही एक सोलार सेक्टरमध्ये काम करताना आपल्याला पाहायला मिळते. या कंपनीमध्ये जर आपण बघितलं तर प्रमोटरकडे मार्च क्वार्टरमध्ये पंचेचाळीस पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के इतका स्टेक होता. तो जून क्वार्टरमध्ये सुद्धा सेम आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे इथं प्रमोटरचा हिस्सा बदलला नाही. एफ आय किती होते? आठ पॉईंट त्रेचाळीस. आता किती झाले? आठ पॉईंट एक्केचाळीस. त्यानंतर डी आयचा स्टेक किती होता? सात पॉईंट पन्नास टक्के. आता जून क्वार्टरमध्ये किती झाला? पाच पॉईंट झिरो दोन टक्के. त्यानंतर पब्लिक जर आपण बघितलं तर ते मार्च क्वार्टरमध्ये अडतीस पॉईंट तेहतीस टक्के इतकं पाहायला मिळत होतं. आता ते वाढून किती झालं? चाळीस पॉईंट त्र्याऐंशी. म्हणजे इथं सुद्धा प्रमोटरने शेअर्स खरेदी नाही केले. एफ आय आणि डी आयने विकलेले शेअर्स हे पब्लिक घेताना आपल्याला पाहायला मिळालं. तर ह्या सगळ्या कंपन्या होत्या आपल्या. पाहिजे तर तुम्ही या कंपन्यांचा स्टडी करू शकता. क्वार्टर टूचा सुद्धा तुम्हाला असाच डेटा पाहिजे असेल, जस्ट कमेंट सेक्शनमध्ये येस टाईप करा. यावर सुद्धा लवकरच व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करेल. हा व्हिडिओ फक्त स्टडी पर्पजसाठी आपण बनवला होता. यामध्ये कुठलंही रिकमेंडेशन नाही की बाय करा किंवा सेल करा किंवा होल्ड करा. हा फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी आपण बनवलेला व्हिडिओ आहे. पाहिजे तर तुम्ही सुद्धा या स्टॉकचा स्टडी करू शकता. तर ही होती आपली या व्हिडिओमधली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.